डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, chhatrapati शिवाजी महाराज की. आज मोदी सरकारला अकरा वर्ष पूर्ण झालेली आहे आणि त्यानिमित्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्ते आपल्याकडे समोर लेखाजोखा घेऊन आलेले आहेत आणि या निमित्ताने व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं लाडकं व्यक्तिमत्व, आपल्याला आपल्या हक्काचा असलेला आणि आपला हवा हवा असलेला माणूस नामदार कॅबिनेट मंत्री अतुलजी सावे साहेब, त्याचप्रमाणे व्यासपीठावरील माझे सगळे सहकारी, माता भगिनी आणि बंधूंनो, अकरा वर्षापूर्वी आपण एक मत दिलं होतं आणि ते दिलं होतं नरेंद्र मोदी यांना. आणि आज अभिमानाने आपल्याला सांगताना मला आनंद होतो, अभिमान वाटतो की आज अकरा वर्षानंतर नरेंद्र मोदी सरकारच्या काळामध्ये गोर गरिबापासून तर उद्योजकापर्यंत प्रत्येकाचं काम, प्रत्येकाची अडचण, प्रत्येकासाठीच्या सोयी सुविधा हे सेवा म्हणून एक आपल्या नागरिकांचं सेवा करण्याचं काम म्हणून या नरेंद्र मोदींनी PantPradhan म्हणून आपलं केलेलं आहे. आणि त्यांच्या नेतृत्वामध्ये आपल्या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ आणि त्यांच्या मंत्रिमंडळामध्ये तुम्ही निवडून दिलेले आमदार अतुल सावे साहेब मंत्री म्हणून काम करतायत. मंडळी, काही वर्षांपूर्वीची घटना आहे. नरेंद्र मोदी PantPradhan होते, मध्य प्रदेशला शिवराज सिंह चौहान मुख्यमंत्री होते आणि कायम तळागाळातल्या माणसांचा, माता भगिनींचा विचार करणारा हा नेता, ती निवडणूक आली आणि त्यांनी सांगितलं की शिवराजजी, मामाजी म्हणतात त्यांना की मामाजी, हमारी माता बहने बहुत तकलीफ में रहती है. त्यांना लेकराला द्यायला, दवाखान्याला जायला नवऱ्याकडे हात पसरावा लागतो. घरामध्ये तिखट मीठ मिरची नसेल तर नवऱ्याकडे हात पसरावा लागतो. पोराला शाळेची फी भरायची तर नवऱ्याकडे हात पसरावा लागतो. ही माझी माता भगिनी सक्षम झाली पाहिजे, त्यासाठी योजना करा. आणि त्यांनी लाडकी बहीण योजना आणली. ती लाडकी बहीण योजना मध्य प्रदेशमध्ये माता भगिनींनी एवढा चांगला आशीर्वाद दिला की तीच योजना पंतप्रधानांनी आपल्या मुख्यमंत्री देवाभाऊंना सांगितली आणि देवाभाऊंनी तुमच्यापर्यंत पोहोचवली. पोहोचवली का नाही?
पंधराशे रुपयांची योजना आज आमच्या माता भगिनीसाठी ही अतिशय महत्वाची गोष्ट होती. स्वाभिमानाने जगवणारी, नवऱ्याच्या पुढे हात पसरायची गरज नाही. आपलं लेकरू म्हणलं आई मला चॉकलेट घ्यायचं तर पैसे हातात आहे, फीस भरायची तर पैसे हातात आहेत. आणि आता त्याच्या पुढे जाऊन माननीय सावे साहेबांनी कॅबिनेट मंत्रिमंडळामध्ये नवीन निर्णय केलाय की ज्यांना कुणाला आपल्या पायावर उभं राहायचंय, ज्यांना कुणाला उद्योग व्यवसाय करायचा आहे त्यांना पन्नास हजार रुपयाचं कर्ज मिळेल आणि या पंधराशे रुपयातून त्याचा हप्ता तुम्ही भरू शकता. म्हणजे आज तुम्हाला पायावर उभं राहायला शिकवणारी योजना आपल्या देवाभाऊंनी दिलेली आहे. मंडळी, आमचे आज इंग्रजांच्या दृष्टीने पितृदिन आहे, पण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये मातृदिन पितृदिन असं आम्ही पाळत नाही. आमचे बाराही महिने तीनशे पासष्ट दिवस आम्ही आमच्या आई वडिलाला वंदन करतो, पण आमच्या माता पित्यांना, वृद्ध झालेल्यांना आज कुणावर तरी अवलंबून राहावं लागायचं, पैशाची अडीअडचण असायची. आणि त्यावेळेला सन्मान योजनेतून सहा हजार रुपये आपल्याला मिळायला लागले. मिळायला लागले का नाही? मिळायला लागले. या योजना जर आपण पाहिल्या, आत्ताच माननीय सावे साहेबांनी मागच्या आठवड्यामध्ये माननीय मुख्यमंत्र्यांसोबत बैठक केलेली आहे. त्यांच्या भाषणामध्ये ते सांगतील की लाईट बिलाची एक योजना आहे, ती त्यांच्या तोंडून आपण ऐकू. पण आज आम्हाला घरकुल असेल, आज आम्हाला आमच्या घरापुढे जायला रस्ता असेल, आम्हाला शौचालय असेल, ह्या सगळ्या योजना माझ्या छोट्या माणसाला मिळाल्या पाहिजे या भावनेतून आपल्या देशाचे PantPradhan नरेंद्र मोदी काम करतायत. आज आपण, मी मोठ्या गोष्टी सांगायच्या म्हणलं तर मी तुम्हाला सांगेल की आपल्या शहराच्या दक्षिणेला डीएमआयसी आहे, दिल्ली मुंबई इंडस्ट्रियल कॉरिडॉर त्याला म्हणतात, एमआयडीसी ज्याला आपण म्हणतो. त्या एमआयडीसी मध्ये बावन्न हजार कोटी रुपयाच्या योजना कारखाने आलेले आहेत. त्याच्यानंतर पंधरा कोट हजार कोटींचे कारखाने आलेले आहेत. आता मी बावन्न हजार कोटी सांगितले आणि पंधरा कोटी पंधरा हजार कोटी सांगितले, मोजता येतात का कोणाला? काही मोजता येत नाही. मोजता येतात का भाऊ? नाही, मला बी नाही मोजता येत. काय करायचं आपल्याला तो कारखाना येऊन? बावन्न हजार कोटीचे कारखाने येणार आहे. काही मावशी उपयोग आहे का असं वाटतं ना? हो आई, काही उपयोग नाही ना? येईन तिथं कारखाना, तो चालू होईल. पण तुम्हाला सांगतो, हे बावन्न हजार कोटी, पंधरा हजार कोटी, सदुसष्ट हजार कोटीचे कारखाने ज्या वेळेला इथे सुरुवात होतील त्यावेळेला त्या कारखान्यामध्ये पन्नास हजार लोक कामाला लागतील. आपलं लेकरू कामाला लागेल का नाही? आपलं इंजिनियर म्हणून कामाला लागेल का नाही? आपलं कामगार म्हणून कामाला लागेल का नाही ताई? लागेल ना? तो इंजिनियर तिथे कामाला आला, त्याला घर भाड्याने लागेल का नाही? लागेल ना?
तुमचं घर भाड्याने जाईल का नाही ताई? आपल्या घरामध्ये पैसे येतील की नाही? तो इंजिनियर आपल्या घरी राहायला आला, दहा हजार रुपये भाडं, वीस हजार रुपये भाडं, कॉलनीमध्ये राहायला आला, आपली पिठाची गिरणी आहे, दळायला येईल का नाही? येईल ना दळायला? आपलं इन्कम वाढलं का नाही? त्याची मोटरसायकल आहे, त्याची कार आहे, ती दुरुस्त करायला येईल का नाही? ती कोणाकडे येईल? आमच्या गॅरेजवर येईल. येईल ना? म्हणजे तिथं जो पण पैसा येईल तो आमच्या घरामध्ये, आमच्या विश्रांती नगरमध्ये येणार आहे. म्हणजे आमचा विकास होणार आहे का नाही? होणार आहे. काही काळ होता, अकरा वर्षापूर्वीचा काळ, हाजरी किती होती आपल्या नवऱ्याला? साडेतीनशे चारशे रुपयाच्या वर हाजरी होती का मावशी? नव्हती. आज साडेसातशे रुपयांना हाजरी, आठशे रुपयांना हाजरी म्हणले चार जण घरी बोलवायला येतात का नाही? हे कशामुळे झालं? तर आपल्या सावे साहेबांनी जे कारखाने इथं आणायला सुरुवात केली, जे उद्योग वाढवायला सुरुवात केली, तर माणसं मिळेना झाले, आपलं इन्कम वाढायला लागलं. बोला बेटा कैसा हो, कैसा हो. म्हणजे एकेका गरीबाचा विचार करून ज्या पद्धतीने नरेंद्र मोदींचं सरकार काम करतंय, हे सेवा म्हणून करतंय, उपकार म्हणून करत नाही. ज्या माणसांनी मतं दिले, ज्यांनी आपल्याला निवडून दिलंय, त्यांची सेवा केली पाहिजे, त्यांना जीवन चांगलं दिलं पाहिजे. जात पात भेदभाव न करता तुमच्यापर्यंत योजना पोहोचवली पाहिजे. अकरा वर्षापूर्वीचा काळ होता, एक रुपया पाठवला तर त्यावेळेसचा PantPradhan सांगायचा, एक रुपया जर आम्ही खाली दिला तर नव्वद पैसे गायब होतात आणि दहा पैसे पोहोचत होते. आज तुम्हाला सहा हजार रुपये पाठवले तर पाच हजार नऊशे मिळतात का सहा हजार मिळतात? सहा हजार रुपये येतात ना? एक रुपया कटत नाही आमचा. हे काम फक्त नरेंद्र मोदी, देवाभाऊ आणि अतुल सावे साहेबांच्या काळामध्ये होऊ लागलं. त्यामुळे मंडळी, कधी कधी आपल्याला एखादा रस्ता होणार नाही, कधी कधी आपल्या एखादं ड्रेनेज होणार नाही, कधी आपला लाईट लागणार नाही. पण आपण जर परवाची घटना पाहिली तर पहलगामच्या ठिकाणी आमच्या आया बहिणींना उभं करून आम्हाला धर्म विचारून, तुमचा धर्म कोणता आहे हे विचारून त्या दहशतवाद्यांनी आमच्या भावांना गोळ्या घातल्या आणि जाऊन सांगितलं की जाऊन सांगा तुम्ही नरेंद्र मोदीला आम्ही काय केलेलं आहे. त्या माता भगिनींचा आक्रोश ऐकून या निधड्या छातीच्या पंतप्रधानाने असा हल्ला केला की त्या पाकिस्तानामध्ये अडीचशे किलोमीटर मध्ये एका प्लॉटवर क्षेपणास्त्र डागून त्या दहशतवाद्यांचा तळ उडवला आहे. ही हिंमत कोण करू शकलं? तर तुम्ही ज्याला एक मताने निवडून दिलेले ते नरेंद्र मोदी करू शकले. आपला देश, आपला धर्म, आपली संस्कृती जर रागी राहिली तरच आपण जगू शकतो.